हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर या ठिकाणी मस्त असं सोफा कवर गालीचा वगैरे धुवून वाळत टाकलेला आहे आणि ऊन देखील छान पडलेलं होतं. तर त्यानंतर आमचे जे रेग्युलरचे कपडे वगैरे आहेत ते देखील या ठिकाणी मशीन लावलेलं आहे. आज मशीनला दोन वेळेस त्रास होणार आहे, परंतु असो. तर इथं पिलू आणि पिलूच्या पप्पांचे शूज वगैरे धुवून स्वच्छ करून ठेवलेत आणि ते निथळल्यानंतर मग जाळीमध्ये ठेवणार. तोपर्यंत सोफा कवर वगैरे काढलं जाईल आणि उन्हामध्ये छान असे ते वाळतील शूज. सध्या पिलूला स्प्रिंग हॉलिडेज आहेत फिफ्टीन डेज, त्याच्यामुळं मग सध्या माझं थोडंसं रुटीन वेगळंच आहे, रिलॅक्स आहे. तर गव्हाचं दळण देखील करायचं आहे, त्याच्यामुळं ते काढून घेतलं आहे. सकाळी आमचा नाश्ता वगैरे झालेला, परंतु पिल्लूला मॅगी खायची होती म्हणून या ठिकाणी मी मॅगी बनवायला टाकली. तर आज आहोंना टिफिन द्यायचा नव्हता, त्याच्यामुळे मग मी हॉल आवरायला काढलेला आहे. आणि हॉलमधले जे काही टी व्ही युनिटवरील जे आर्टिफिशियल फ्लावर्स वगैरे आहेत ते स्वच्छ करून घेतलेले आहेत. सुरुवातीला फक्त पाण्यामध्ये दहा पंधरा मिनिट भिजत ठेवले आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये थोडंसं हँडवॉश लिक्विड टाकलं आणि त्याने फक्त धुवून घेतलेले आहेत. खूप छान असे निघलेले आहेत. तसं जर पाहायला गेलं तर माझा टी व्ही युनिट बऱ्यापैकी रिकामाच आहे, थोडेसेच हे फ्लावर्स वगैरे आहेत. तर बघूया आता जेव्हा जमेल तेव्हा मी घेईलच, परंतु सध्या तरी आहे त्याच्यामध्येच व्यवस्थित असं मी मॅनेज करून ठेवणार आहे टी व्ही युनिट. तर या ठिकाणी हे जे फ्लावर्स वगैरे आहेत ते स्वच्छ धुवून मी आता उन्हामध्ये ठेवलेले आहेत. कपडे वाळत टाकलेले होते, परंतु तरी देखील छान असं गॅलरीमध्ये ऊन येतं आणि हवा देखील भरपूर आहे, त्याच्यामुळं ते व्यवस्थित सुकून जातील. जे काही सुकलेले वगैरे आहेत ते मी टी व्ही युनिटला लावून देईल, परंतु हे सुकेपर्यंत मग हे असेच उन्हामध्ये ठेवावे लागतील. तर त्याच्या ज्या कुंड्या वगैरे आहेत त्या काढून मी आज स्वच्छ केले, कारण खूप दिवसापासून म्हणजे मी मला वाटतं दिवाळीनंतर मी व्यवस्थित डीप क्लिनिंग टी व्ही युनिटची वगैरे केलेलीच नाही, त्याच्यामुळं मग खूप जास्त खराब झालेलं होतं. आणि ही जी जाळी आहे ती भांड्याची जाळी आहे, त्याच्यामुळं मग मला भांडी घासण्यासाठी रिकामी करून घ्यायची होती म्हणून त्यांना उन्हात ठेवलं. त्यानंतर मी आले आता किचनमध्ये. तर किचनमध्ये देखील टी व्ही युनिटवरील जे बैल आहेत किंवा गाई आणि सरस्वती मातेची एक मूर्ती आहे माझ्याकडं, ती देखील स्वच्छ धुवून वाळत ठेवलेली. खिडकीमध्ये छान असं ऊन येतं, त्याच्यामुळे मग ते सुरुवातीला धुवून ठेवलेलं होतं. त्यानंतर आता माझे जे काही कम्फर्ट आणि सर्फ एक्सेलचं जे लिक्विड आहे मशीनचं ते संपलेलं होतं, तर मग म्हटलं ते भरून घ्यावं आणि एक एक करत असं मी आज काम करून घेत आहे. तर या ठिकाणी दूध वगैरे तापलेलं होतं आणि मी म्हणजे सुरुवातच सकाळी उठल्यापासून कामाला केलेली. आंघोळीच्या अगोदर सर्व फॅन क्लीन करून घेतलेले आणि घरातील जे फॅन आहेत ते म्हणजे बघण्यासारखेच नव्हते, इतके खराब झालेले होते. मी घराची डीप क्लिनिंग मी दिवाळीला केली, त्यानंतर केलेली नाही. वरच्यावर थोडंफार केलेलं, परंतु मग हळदी कुंकू जर केलं असतं तर त्यावेळेस झालेलं असतं स्वच्छता घराची, परंतु ते काही जमलं नाही, त्याच्यामुळं मग ते बाकी सर्व राहून गेलेलं आहे. आणि हे जे बांबू प्लांट आहे ना, त्याच्यातील ज्या दोन काड्या आहेत त्या खराब झाल्या, परंतु त्यानंतर मी यूट्यूबवरती सर्च केलं आणि त्याच्यावरती माहिती मिळाली की दोन तीन दिवसातून त्याला उन्हामध्ये ठेवत जा. आणि दोन काड्या खराब झाल्यानंतर मी यूट्यूबवरती माहिती घेतली आणि त्यानंतर मग हे जे बांबू प्लांट आहे ते मी जरा वेळ उन्हामध्ये ठेवते, त्याच्यामुळं खूप छान असं ते ग्रो व्हायला लागलं आहे आणि मस्त असं हिरवंगार देखील आहे. तर दोन तीन दिवसातून मी उन्हामध्ये जरा वेळ ठेवते आणि आठवड्यातून एकदा पाणी चेंज करते. आणि त्याच्यामध्ये जे पाणी आपण वापरणार आहोत ते डायरेक्ट नळाचं न वापरता आपण जे पिण्याचं पाणी आहे फिल्टरचं ते वापरायचं, त्याच्यामुळे देखील खूप छान असा रिझल्ट आहे. तर या ठिकाणी हे जे लिक्विड वगैरे आहेत ते मी आता भरून घेते आणि हे लिक्विड वापरल्यामुळे कपडे देखील मशीनला छान निघतात. सुरुवातीला मला देखील टेन्शन होतं की मशीनमध्ये कपडे स्वच्छ वगैरे निघतील का, परंतु मी जेव्हापासून मशीन घेतलेली आहे तेव्हापासून हे सर्फ एक्सेलचंच लिक्विड वापरते. बाकी लिक्विडच्या तुलनेत हे म्हणजे कमी प्राईजमध्ये मिळतं आणि एरियल किंवा टाईड वगैरे आहेत. टाईड स्वस्तच आहे, परंतु एरियलचं जास्त महाग आहे, त्याच्यामुळं मग मी एरियलचं नाही आणत. आणि हे दोन लिटरचं जे पॅकेज आहे ते घेतल्यामुळे आपल्याला खूप जास्त फायदा होतो. तर मग घेतल्यानंतर तीन चार महिने मला टेन्शन राहत नाही लिक्विड घेण्याचं. आणि कम्फर्ट जे आहे ते पाठीमागच्या वेळेस मी दुसऱ्या कंपनीचं वापरून पाहिलं, परंतु ते खूप जास्त प्रमाणामध्ये संपलं जातं आहे आणि पाहिजे तसा रिझल्ट देखील मिळत नाही. तर हे ज्या बॉटल्स आहेत त्या गॅलरीमध्ये असतात, त्याच्यामुळे त्या देखील बऱ्यापैकी खराब होतात. तर ते असं म्हणतात ना, वस्तूला जागा आणि जागेवर वस्तू हा जर नियम ठेवला तर घरातील प्रत्येक वस्तू व्यवस्थित स्वच्छ राहते. आणि प्रत्येक घरातील कोणा ना कोणा स्वच्छ करण्यासाठी आपण एकदाच घर आवरायला काढण्यापेक्षा आपण थोडं थोडं करून जर काढलं तर नक्कीच आपलं घर देखील स्वच्छ राहतं. तर आता मी म्हणजे तसं पाहिलं तर कालपासूनच सुरुवात केलेली आहे घर आवरण्यासाठी. म्हटलं आता आपला पाडवा येतोय जवळ आणि पाडव्याला घर देखील स्वच्छ पाहिजे. नवीन वर्षाचं घर स्वच्छ असेल तर आणखीनच छान. त्याच्यामुळेच मग मी घर क्लीन करायला घेतलेलं आहे. आज हॉल क्लीन करून घेतला, आता उद्या मी लगेचच किचन आवरून घेणार आहे, कारण किचनची खिडकी देखील खूप जास्त खराब झाली. बा बाजूलाच कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, त्याच्यामुळं गाड्यांची ये जा किंवा सिमेंटची जी काही धूळ वगैरे उडते ती सर्व काही येऊन वरती बसते.
खालच्या फ्लोअरच्या तुलनेत आमच्याकडे धूळ कमी येते, परंतु जी अशी हलकी हलकी धूळ आहे ना, ती धूळ म्हणजे त्याला हात जरी लागला तर ती त्या ठिकाणाहून उडते आणि दुसऱ्या ठिकाणी जाऊन बसते. अशा प्रकारची धूळ, हलकी हलकी धूळ ती खूप त्रासदायक आहे असं माझं म्हणणं आहे. मातीची धूळ आपण झाडून काढू शकतो किंवा धुतल्यानंतर ती व्यवस्थित क्लीन होते, परंतु ही धूळ खूप जास्त भयानक आहे. त्याच्यामुळेच म्हटलं थोडं थोडं करून आपण घर स्वच्छ करून घेऊया. तर या ठिकाणी ह्या ज्या छोट्या छोट्या बरण्या आहेत त्या मी सोनी गिफ्टमधूनच घेतलेल्या आहेत. पिल्लूपासून लांब ठेवायच्या म्हणून त्या मी ठेवलेल्या होत्या आणि त्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये दाखवायला मला काही जमलंच नाही, परंतु या ठिकाणी मी त्या देखील स्वच्छ करून घेणार आहे. आणि या ज्या दोन काचेच्या बरण्या आहेत ती एक आहे हळदीची आणि एक आहे लाल तिखटाची. तर काळ्या मसाल्याची आणखीन रिकामी झालेली नाही, त्याच्यामध्ये मसाला आहे. तर म्हटलं या रिकाम्या झालेल्या आहेत तर आपण स्वच्छ करून घेऊया. तर काचेच्या बरण्या किंवा काचेच्या वस्तू स्वच्छ करण्यासाठी आपण एकतर हँडवॉश लिक्विडचा वापर करायचा किंवा आपलं डे जे डिशवॉश लिक्विड आहे ते वापरायचं आणि त्याच्यासाठी आपण घासणी स्पंजची वापरायची. त्याच्यामुळं काय होतं, त्याच्यावरती म्हणजे लाईन देखील पडत नाहीत आणि खूप छान असं स्वच्छ घासल्या जातात बरण्या आणि त्याच्यावरती डाग देखील पडत नाहीत. तर या ठिकाणी सर्व काचेच्या बरण्या मी घासून घेतलेल्या आहेत आणि त्या स्वच्छ अशा धुवून देखील घेणार आहे. तर काचेच्या वस्तू वापरायच्या म्हणजे खूप जास्त त्याला व्यवस्थित कॅरी करावं लागतं आहे, व्यवस्थित हाताळावं लागतात, तेव्हाच त्या म्हणजे व्यवस्थित टिकू शकतात. तर या ज्या बरण्या आहेत त्या चार ते पाच वर्ष झालं मी दोन बरण्या घेतलेल्या होत्या आणि एक वर्ष मी हळद देखील करून घेतली, तर त्यावेळेस हळदीसाठी देखील एक घेतलेली. ह्या सेम बरण्या तीन आहेत माझ्याकडं. त्याचबरोबर आता किराण्यामध्ये देखील मी डीमार्टमधून एक एक करून असं अर्धा किलोच्या मापाच्या काचेच्या बरण्या घेतलेल्या आहेत. तर प्रत्येक महिन्याचा किराणा भरताना एक घेते मी, डायरेक्ट एकदाच न घेता एक एक करत असं मी तीन घेतलेले आहेत. आणि काजू बदाम ठेवण्यासाठी मी या माझ्या हातामध्ये ज्या आहेत त्या छोट्या दोन घेतलेल्या आहेत. तर एक एक करत आता किचनमधील प्लॅस्टिक थोडंसं कमी करायचं आहे. जरी घेतलं तरी ते एअरटाईट कंटेनर असतात, ऑनलाईन वगैरे आहेत, तर बघूया उन्हाळ्यामध्ये म्हणजे मेमध्ये वगैरे मी घेऊ शकते. तर सध्या तरी आणखीन काही प्लॅनिंग केलेलं नाही, परंतु मग मे एंडिंगला जी मी किचनची क्लिनिंग करते पावसाळ्या अगोदर, त्यावेळेस मी थोडाफार किचनमध्ये बदल करणार आहे. तर त्यावेळेस पाहूया, ऑनलाईन मागवल किंवा मी ऑफलाईन देखील घेऊ शकते. तर या ठिकाणी आता काचेच्या व्यवस्थित भरण्या मी स्वच्छ घासून धुवून घेतलेल्या आहेत आणि आता मी या उन्हामध्ये ठेवणार आहे, कारण ह्या होईपर्यंत सुकेपर्यंत मला तर काय पुढची भांडी वगैरे घासता येणार नाहीत. त्याच्यामुळं मग मी आता हॉलमध्ये आले. तर हॉलची क्लिनिंग, डीप क्लिनिंगचा जो व्हिडिओ आहे तो मी ऑलरेडी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्याच्यामुळं मग मी आज डायरेक्ट या ठिकाणी पेपर वगैरे टाकतानाच मी तुम्हाला दाखवत आहे. तर वरच्या साईडला गणपती बाप्पांची फ्रेम ठेवलेली आहे आणि त्या ठिकाणी पेपर मी नाही टाकणार, कारण तिथं वायर वगैरे आहेत आणि लाईटचं कनेक्शन आहे वरच्या बोर्डमधून. वरती जी लाईन आहे त्याच्यामध्ये दोन लाईट लावलेले आहेत आणि नको उगाचच रिस्क कशाला पेपर वगैरे टाकून, त्याच्यामुळं वरती तर टाकणार नाही, परंतु खाली मी पाठीमागच्या वेळेस टाकलेले नव्हत्या आणि आज मला स्वच्छता करताना दिसलं की खूप जास्त धूळ होती, त्याच्यामुळं म्हटलं चला वरचे जे दोन कप्पे आहेत त्याच्यावरती आपण पेपर टाकून घेऊया आणि त्यानंतर आपल्या ज्या काही वस्तू आहेत त्या ठेवूया. तर वरती उभं राहण्यासाठी खुर्ची घ्यावी लागते कारण हात पुरत नाही. तर जे काही मी उन्हामध्ये बांबू बांबू प्लांट वगैरे ठेवलेले आहे तर ते मी आता ठेवणार आहे. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये जो छोटासा मनी प्लांट दिसत आहे, एक मी पाठीमागच्या एक दोन व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी मनी प्लांटचे जे मनी प्लांटची रोपं तयार करून लावलेली होती त्याच्यातील आणखीन दोन तीन रोपं जळालेले आहेत आणि दोन तीन लागलेले आहेत. तर छान असा ग्रो व्हायला लागलेला आहे, परंतु पाहिजे तसा तेवढा ग्रो होत नाही. बघूया आता मी पावसाळ्यामध्ये त्याच्यामध्ये थोडंसं, तसंही मी गावाकडून येताना खतं वगैरे घेऊन आलेले आहे, शेणखत, तर ते मी यूट्यूबवरती सर्च करून पाहीन की मनी प्लांटला टाकलं तर चालेल का, आणि त्यानंतर बघूया कसा तो ग्रो करतोय. गॅलरीमधील तर छान आहेत, तसंही ऊन येत आहे त्याच्यामुळं मग ते थोडेसे पिवळे पडलेले आहेत, परंतु त्याची वाढ वगैरे व्यवस्थित होते, परंतु आतमधला व्यवस्थित तेवढा ग्रो करत नाही. तर बघूया आता काही दिवसानंतर मग, नाहीतर माती वगैरे चेंज करावी लागेल. तर या ठिकाणी मी आता पेपर टाकून घेत आहे आणि व्यवस्थित अशा वस्तू ठेवून देणार आहे. तर पेपर जरी टाकले तरी धूळ तर बसणारच आहे, परंतु पुढच्या वेळेस स्वच्छता करताना आपल्याला थोडासा त्रास कमी होतो. आणि मी टी व्ही युनिटचे जे समोरचे दोन कप्पे आहेत त्याच्यावरती मॅट टाकण्यासाठी देखील दोन आणलेले आहेत, त्या देखील स्वच्छ वगैरे करून घेतलेले आहेत. तर आता मी बाकी सर्व आवरून घेते आणि त्यानंतर मी तुमच्यासोबत बोलते. दोन तीन वर्षापूर्वीच्या बैलपोळ्याला हे यांनी मोठे मोठे बैल आणलेले होते, तर मी ते तसेच ठेवलेले आहेत आणि खूप छान वाटतं असं काहीतरी व म्हणजे युनिक असं आहे. आणि त्याच्यावरती धूळ बऱ्यापैकी बसलेली होती, त्याच्यामुळं मग सुरुवातीलाच मी या सर्व गोष्टी धुवून स्वच्छ करून ठेवलेल्या आहेत आणि खिडकीमध्ये ऊन येतं त्याच्यामुळं त्या व्यवस्थित अशा वाळलेल्या देखील आहेत. एका बैलाच्या खालचा पेपर व्यवस्थित बसलेला नव्हता असं मला वाटत होतं, तर पुन्हा काढून घेतलं. एखादं काम करताना आपण ते परफेक्ट जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मनाला शांती काही लाभत नाही. तसंच माझं देखील काहीच आहे, करायचं तर व्यवस्थित मन लावून करायचं. आणि घरातील कामं करताना मला खूप म्हणजे असा कंटाळा वगैरे येत नाही, अगदी मनापासून ही सर्व काही कामं चालू असतात.
एकदा कामाला लागूपर्यंत थोडंसं कठीण आहे, परंतु एकदा लागल्यानंतर मग अगदी मन लावूनच मी सगळं काही काम करत असते. तर घर आपलंच आहे आणि कामं देखील आपलीच आहेत आणि आपण नाही करणार तर मग घरासाठी कोण करणार. या ठिकाणी सरस्वती मातेची मूर्ती जी आहे त्याला फ्रेम होती बाहेरच्या साईडनं, परंतु मग धुतल्यानंतर त्याच्यामध्ये जो काही रेड कलरचा कागद होता तो खराब झाला होता आणि काच होती ती देखील व्यवस्थित राहिलेली नव्हती. त्याच्यामुळं मग मी फक्त आता ती मूर्ती ठेवलेली आहे आणि बा बाहेरची जी फ्रेम होती ती मी काढून टाकलेली आहे. लाईट वगैरे लावून मी पाहत होती तर व्यवस्थित आहेत सर्व काही, कारण वरच्या साईडला थोडंसं लूज कनेक्शन आहे, त्याच्यामुळं मग मला टेन्शन होतं की लाईट वगैरे खराब तर नाही ना झाल्या. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो असा होता, अगदी छान असं मला वाटत होतं, कारण घरात स्वच्छता असेल तर अगदी मन देखील प्रसन्न होतं. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा.